थांब. आपण असे का फिरतोय?
मुझे लगा तू डायलॉग भूल गई.
मी डायलॉग विसरले? मी मी डायलॉग विसरले?
बघ, मी मी म्हणत म्हणत किती किलोमीटर थांबलीस.
बस. मराठी रंगभूमीवर काम केलंय मी. जिथे गप बसणं म्हणजे थांबणं किंवा विसरणं नसतं, त्यालाच पॉज असं म्हणतात.
ये तेरा पॉज आहे?
नाही, ही माझी पोज आहे. पॉज तर मी मगाशीच घेतला होता.
एनीवे, मुझे बता, तू मुझसे मिलने क्यों आई?
का म्हणजे तुला न्यायला तरी.
कुठे?
मराठी सिनेमात.
पण मग भरत?
तो आहेच की, तू पण चल.
नहीं, नहीं, नहीं.
का तरी का?
काय दिलंय तुला मराठीने? माझ्याकडे बघ, माझ्याकडे पैसा आहे, अडका आहे, अडका हुआ पैसा आहे. माझ्याकडे गाडी आहे, BMW आहे. तुझ्याकडे काय आहे?
माझ्याकडे काय आहे? माझ्याकडे काय आहे? माझ्याकडे काय आहे?
बघा, डेली सोप मध्ये काम करण्याचे परिणाम.
हा, मला आठवते. माझ्याकडे काय नाहीये.
एक डिप्लोमॅटिक उत्तर देऊ नकोस.
माझ्याकडे पण गाडी आहे.
कुठे आहे?
पेट्रोल महागलंय ना, म्हणून घरी ठेवली आहे. पण तू मला फसवू नकोस ताई. आधी मला सांग, तू मराठी सिनेमात येणार आहेस का नाही?
Marathi is not my dream.
पण का? तुला आठवत आहे, लहानपणी आपण दोघी मराठी नाटकांना शिवाजी मंदिरला जायचो, आठवते तुला?
तेव्हा नाटक तू बघायची, मी बगडाचे नाटक चालायची.
का?
तेव्हा मी झोपायची.
पण का?
कारण मला हिंदी स्वप्न पाहायची होती, म्हणून मी झोपायची आणि स्वप्नात येणारे माझ्याशी हिंदीत बोलायचे. त्यानंतर तू घरी गेल्यानंतर आपल्या पडद्याकडे बघायची, तेव्हा मी समोरच्या मोठ्या शर्माच्या पडद्याकडे बघायची, कारण मला हिंदीत पडद्यात अट्रॅक्शन होतं.
अगं, पण आजही तू मराठीत मागे राहिलीस. बघ ना, आजही मराठी बोलताना तू किती अडखळतेस.
अगं, ती माझी स्टाईल आहे, कारण मराठीतून हिंदीत आले काही जणांनी मला समजवलं, मराठी नीट बोलतात तर नाटकात काम करणार का असं विचारतात, आणि चुकीचं मराठी बोलत तर मी मराठी बोलत नाही असं म्हणून सिनेमा ऑफर करतात.
पण लोकप्रियतेचं काय? आज मी शिवाजी मंदिरच्या गेटवर उभी राहिले तर लोक मला हात दाखवतात आणि म्हणतात, तीच तीच पहा, तीच ती नटसम्राज्ञी.
अगं, पुढे जिप्सी गर्ल गेल्यानंतर लोक तुला शिव्या देतात, ते तुला ऐकायला येत नाही. बिचारी, सगळे गेले सिनेमात, ही राहिली एकटी इथं.
बस, माझ्या अभिनयात बळ आहे, माझ्या अभिनयात जादू आहे.
जादूचे प्रयोग कर, नाटकात काय प्रयोग करते?
अगं ताई, मी लाईव्ह गाऊ शकते. तुला गायला प्लेबॅक सिंगर लागतो.
अगं, सिडी माझे जास्त खपतात.
काय?
हा. मला स्टंट करायला आवडतं. हिंदीत हवा आहे, हवा तेवढा पैसा आहे.
हा पाऊस मराठीत सुद्धा आहे. पाऊस असलेले अनेक सिनेमे आहेत.
पण तुझा पाऊस टायटल मध्ये पडतो. सगळं महत्वाचं. मला सांग, मी अगर सिनेमात आले तर चालणार आहे का?
तुला की लोकांना?
कोणालाही नाही, कारण मी कॉमेडियन नाहीये हे तुला माहितीये. हल्ली मी हिरोईन शिवाय दुसरा कुठलाही रोल करत नाही. हा, तो भाग वेगळा आहे, कोणी मला हिरोईन करत नाही, पण तरी हिरोईनसाठी मी डान्स शिकले आणि डान्स बरोबर मी माझा ॲटिट्यूड पण दाखवते. बघायचंय माझा ॲटिट्यूड?
दाखव बरं.
हे बघ ॲटिट्यूड. दे 1 लाख रुपये.
हा, कसले? अगं ताई, पण तू डान्स कुठे केलास?
अगं, हे माझे डान्सचे मी वेगळे घेते.
बस.
बस काय, ऐकवत नाही का तुला?
आता मला फक्त इतकंच सांग, तू मराठी सिनेमात येणार आहेस का नाही?
मला विचार करायला लागेल.
पण का?
अगं, एखादं स्क्रिप्ट अगर वाचनात आलं आणि प्रेक्षकांना मी चांगलं करून दिलं तर मी जरूर करीन, जरूर करीन, जरूर करीन.
कमाल आहे ताई. अगं ताई, थांब. धन्यवाद.